रामधारी सिंह दिनकर नावाचे राष्ट्रकवी आहेत हिंदीमधले, तर त्यांनी ह्या प्रसंगाचं वर्णन खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे. तर भगवान श्रीकृष्ण त्या दुर्योधनाला म्हणतायत, सुयोधनाला म्हणतायत की मी किती विराट आहे बघ आणि मग मला बांधायला ये. ये देख गगन मुझ में लय है, देख पवन मुझ में लय है, मुझ में विलीन झंकार सकल, मुझ में है लय संसार सकल, अमरत्व फूलता है मुझ में, संहार झुलता है मुझ में, उदयांचल मेरा दीप्त भाल, भूमंडल वक्षस्थल विशाल, भुज परितबंध को घेरे है, मैनाक पेरुमुख मेरे है, दीप्ते जो ग्रह नक्षत्र निगर सब है मेरे मुख के अंदर, दुर्ग हो तो दृश्य कांड देख, मुझ में सारा ब्रह्मांड देख, शतकोटि सूर्य शतकोटि चंद्र शतकोटि सरिसर सिंधु मद्र, जंजीर बनाकर साधिने, हा हा दुर्योधन बांध मुझे, हा हा दुर्योधन बांध मुझे. म्हणजे शतकोटी शतसूर्य हे सगळं माझ्या मुखामध्ये आहे. आणि जर मला बांधायचं असेल पहिल्यांदा ह्या शतकोटी सूर्य शतकोटी चंद्र आहेत, हे ग्रह तारे आहेत, ह्यांना पहिल्यांदा बांध आणि मग मला बांधायला ये. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र सुद्धा तितक्याच विराट स्वरूपाचं आहे. जर तुम्ही उत्तर भारतामध्ये गेला किंवा दक्षिण भारतामध्ये गेला, तिथल्या इस्लामी आक्रमक असतील किंवा पोर्तुगीज किंवा डच असतील, यांचे राजवाडे अजूनही दिमाखात उभे आहेत. किंवा जरी तुम्ही राजस्थानमध्ये गेला तर रजपूतांचे वाडे अजूनही दिमाखात उभे आहेत. पण छत्रपती शिवरायांचा असा एक तरी वाडा मला दाखवा या भारतवर्षामध्ये की जो अजून दिमाखात उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची जर अवस्था जर आपण बघितली तर खऱ्या अर्थानं कळेल आपल्याला की छत्रपती शिवाजी महाराज किती रुजलेले आहेत आपल्या समाजामध्ये. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त जय म्हणण्यापुरते नाही आहेत, तर ते आचार विचार आणि संवेदनशील बुद्धी ठेवून आपल्या मनामध्ये उतरवण्याचा विषय आहे. त्यामुळे मी आधी बोललो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधीचा भारतवर्षाचा काळ काय आहे तो समजून घेणं गरजेचं आहे. प्रभू श्रीरामचंद्राचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामचंद्राचा गजर चाललेला आहे. कसं बघा, लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये, श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. आणि हजारो वर्षापासून या प्रभू श्री रामचंद्राच्या त्या गाभारामध्ये प्रभू श्रीराम नामाचा जप चालू होता. अचानक एक इस्लामी आक्रमक येतो आणि ह्या मंदिराचा विध्वंस करून टाकतो. हे एक उदाहरण नाहीये भारतवर्षामधलं, अशी हजारो उदाहरणं तुमच्यासमोर मांडता येतील ज्यांनी इथल्या संस्कृतीचं खंडन करण्याचं काम केलेलं आहे. आमची संस्कृती सभ्यता आम्हाला काय सांगते? अयम निजः परोवेती गणना लघुचेतसाम उदार चरिताना तू वसुदैव कुटुंबकम. हे वसुधा, ही संपूर्ण पृथ्वी, ही पृथ्वी धारा आमच्यासाठी कुटुंब आहे. आणि अशी सर्व व्यापक विश्वव्यापक जी संकल्पना जो धर्म देतो, या धर्मालाच समूळ उखडून काढण्याचं काम या इस्लामी आक्रमकांनी केलं. पुढच्या काळामध्ये या डच, फ्रेंच, पोर्तुगीजांनी सुद्धा केलेलं आहे. आणि त्या सगळ्यांचा कर्दन काळ बनून जर कोण आलेले असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि त्यामुळं या छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या सनातन हिंदू संस्कृतीचं, सभ्यतेचं रक्षण केलेलं आहे, असं वेळोवेळी उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये बघताना दिसतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आमच्या या आया बहिणींनी त्यांच्या कपाळावरती जी टिकली लावलेली आहे किंवा आपण इथे सगळ्या वारकरी मंडळींनी जो आबीर गुलाल लावलेला आहे तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे जिवंत आहे, असं युक्तिवाद मी प्रत्येक वेळी करत असतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माची परिस्थिती काय होती ते तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कार्य केलेलं आहे किती विलक्षण आणि किती विस्तृत स्वरूपाचं आहे हे तुम्हाला खऱ्या अर्थानं कळून येईल. हे भारतावरती इस्लामी पहिलं आक्रमण जे झालं ते झालं 7व्या शतकामध्ये मोहम्मद बिन कासमाचं. त्यानंतर जवळजवळ 400 वर्ष भारतवर्षावरती आक्रमणच झालं नाही. त्यानंतर 11व्या शतकामध्ये मोहम्मद घोरी आला आणि त्यानं पृथ्वीराज चव्हाणाचा निपात करून टाकला. शरण आल्याला क्षमा करावी अशी आपली इथली सनातन संस्कृती सभ्यता आहे. जवळजवळ 13 वेळा या मोहम्मद घोरीला हरवलं पृथ्वीराज चव्हाणांनी. आणि त्याच्या पुढच्या वेळी जयचंद, राजा जयचंद होते, हे पृथ्वीराजांचे स्वतःचे सासरे होते. स्वतःचा जावयाला समूळ निपात करण्यासाठी या जयचंदांनी त्या मोहम्मद घोरीला मदत केली. म्हणजे फितुरी इथल्या सनातन हिंदू धर्माला लागलेली सगळ्यात मोठी कीड आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं शेवटचं वाक्य सुद्धा आहे, चुकार होऊ नका. आणि आपली इथली सनातन सभ्यतेची सगळी लोक मंडळी ते चुकार झालेली आहेत, फितूर झालेली आहेत. आणि त्यामुळेच आपला भारतवर्ष हजार वर्ष या पारतंत्र्यामध्ये पिचकत पडलेला आहे. पृथ्वीराज चव्हाणाचं जसं राज्य गेलं तसं या दिल्लीवरती जी इस्लामी सत्ता, अमानुष अमानवीय अशी सत्ता जी आरूढ झाली या भारतवर्षामध्ये, त्यानंतर जवळजवळ 700 ते 800 वर्ष या भारतवर्षानं त्या दिल्लीच्या तख्तावरती भगवा ध्वज बघितला नव्हता. त्यानंतर ज्यावेळी बाजीराव पेशवा आला आणि त्यांनी त्या दिल्लीच्या तख्तावरती पहिल्यांदा भगवा फडकवलेला आहे. विचारसरणी, आचारसरणी, छत्रपती शिवाजी महाराजांचा आचार विचार तिथे पेरण्याचं काम केलेलं आहे. आणि याच्याही पुढे जाऊन या समकालीन कालखंड आहे, याला मी हिरवा भारत असं म्हणतो. समग्र भारत खंडामध्ये दिल्लीमध्ये जर आपण बघितलं, दिल्लीमध्ये मोगलशाही नांदत होती आणि दक्षिण भारतामध्ये जो दख्खन आपण जिथे राहतोय सध्या, या दख्खनमध्ये बहमनी साम्राज्य होतं. हसन गंगू नावाचा मोठा राजा राज्य करत होता इथे. आता जन्मानं ब्राह्मण असलेला हा हसन गंगू, त्याच्यावरती अतिक्रमण करून त्याला इस्लाममध्ये परावर्तित करण्यात आलं. आणि अशी एक परिस्थिती आली की आपल्या धर्मामध्ये घरवापसीचा ऑप्शनच नव्हता. म्हणजे परत आपल्यामध्ये यायचं असेल तर ती वाटच मोकळी नव्हती आपल्यासाठी. आणि म्हणून हा जो हसन गंगू होता कडवा प्रतिकारक झाला हिंदू धर्माचा आणि स्वतःच आपल्या आया बहिणींची आबरू लुटत असताना समोर सुद्धा डोळ्या उघडे ठेवून बघत असताना सुद्धा त्यांना या सगळ्या गोष्टी हसत हसत पत्करल्या.
म्हणजे ही भीषण परिस्थिती होती महाराष्ट्राची त्यावेळी किंवा संपूर्ण समग्र भारतवर्षाची. आता इथे युक्तिवाद बघा, या हसन गंगूच्या दरबारामध्ये 5 जागतिक पातळीचे सरदार नांदत होते, ज्याच्यामध्ये आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, बरीदशाह आणि इमादशाह असे 5 इस्लामी आक्रमक ह्याच्या हाताखाली काम करत होते. या 5 जणांनी एकत्र येऊन असं ठरवलं की हा हसन गंगू जरी इस्लाम झाला असला तरी जन्मजात हा कोण आहे? हिंदू आहे आणि हा कधीही पलटू शकतो, हा काफीर बच्चा आहे आणि ह्याला आपल्याला नेस्तनाबूत करायला लागेल. आणि मग ह्या 5 जणांनी मिळून त्या हसन गंगूचा शिरच्छेद केला आणि ह्या बहमनी साम्राज्याचे 5 तुकडे वाटून घेतले आणि त्या बहमनी साम्राज्याचे 5 शकलं झाली आणि त्यांच्या 5 छाया क्रूरपणे या महाराष्ट्रामध्ये नांदत होत्या, ज्यालाच आपण आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बरीदशाही, इमादशाही असं म्हणतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापर्यंत बरीदशाही आणि इमादशाही आणि निजामशाही गळून पडलेल्या होत्या. राहिलेल्या 2 शाह्या प्रबळ होत्या महाराष्ट्रामध्ये, ज्याच्यामध्ये आदिलशाही आणि कुतुबशाही आणि उत्तरेमध्ये मोघलशाही. डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज ते हे तर होतेच, कीड लागलेली होती भारतवर्षाला. आणि कुठंही भगवा ध्वज, एक भगव्याचा अंकुर सुद्धा दिसत नव्हता भारतवर्षामध्ये. आणि अशा वेळी त्या जिजा मातेनं एका युगपुरुषाला जन्म दिला. जर आपल्याला वाटत असेल की आपल्या इथल्या समाजामध्ये छत्रपती शिवराय जन्माला यावे, पण त्याच्या आधी आपल्या समाजामध्ये जिजाबाई जन्माला यायला पाहिजे, असं युक्तिवाद मी प्रत्येक वेळी करतो. जिजाबाई हा शब्द खूप विलक्षण आहे, खूप गंभीर पद्धतीने आहे. आपल्या आया माऊलींना हा जर शब्द कळला तर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवराय कळतील. जिजामाता या शब्दाचा अर्थ बघा, फोड उकल करून सांगतो. जी म्हणजे जिच्यामध्ये जिवंतपणा आहे, जा म्हणजे जिच्यामध्ये जाणतेपणा आहे, बा म्हणजे जिच्यामध्ये बाणेदारपणा आहे आणि ई म्हणजे जिच्यामध्ये ईश्वरार्पण बुद्धी आहे. हे सगळे गुण ज्या माऊलीमध्ये आहेत ती माऊली खरंच छत्रपती शिवाजी महाराज निर्माण करू शकते. मग आमच्या आया बहिणींच्या मनामध्ये, तनामध्ये ह्या सगळ्या बुद्धी, ईश्वरार्पण बुद्धी, जाणेदारपणा किंवा जिवंतपणा आहे का, ह्या गोष्टी तितकंच निखळपणे उकलून पाहणं गरजेचं आहे. आणि अशा भीषण परिस्थितीमध्ये जिजाऊ माऊलींनी या छत्रपती शिवरायांना जन्म दिला. आता मी आपल्या व्याख्यानाचा जो विषय आहे की स्वराज्य आणि रामराज्य, प्रभू श्री रामचंद्राचं जसं रामराज्य होतं त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, असा युक्तिवाद मी प्रत्येक वेळी करत असतो. कारण छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू श्री रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण हे असे युगपुरुष आहेत ज्यांनी इथल्या तळागाळातल्या जनतेला स्वतःच्या हृदयाशी कवटाळून घेऊन त्यांच्यावर झालेल्या अत्याचाराचं खंडन करण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी लहान होते त्यावेळी जिजाऊ माऊली त्यांना रामायण आणि महाभारताच्या गोष्टी सांगायच्या. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चरित्र किती विलक्षण आहे बघा. महाभारतातला एक प्रसंग आहे ज्यावेळी एका बाजूला कौरव सेना, एका बाजूला पांडव सेना उभी राहिलेली आहे युद्ध करण्यासाठी. हे सगळं चित्र भगवान श्रीकृष्ण बघतोय आणि हे सुद्धा आपलेच पाहुणे आहेत, हे सुद्धा आपलेच पाहुणे आहेत, आता मेले तर माझेच पाहुणे मरणार आहेत, असा युक्तिका वाद करून भगवान श्रीकृष्ण दुर्योधनाला समजवायला जातो. दुर्योधना की हे तुझेच भाऊ आहेत, ह्यांना मारून तुला काय मिळणार आहे, त्यामुळं तुला अर्धराज्य द्यायचं नाहीये ना, ठीक आहे, तू 5 गाव 5 पांडवांना देऊन टाक आणि इथे जे हे सगळं भांडण लागले ते आपण मिटवून टाकू. दुर्योधन म्हणला सुईच्या एका टोकावर सुद्धा बसेल एवढी सुद्धा जमीन देणार नाही मी. आणि तरी सुद्धा भगवान श्रीकृष्ण विनवण्या करायला लागतात. आणि मग रागामध्ये येऊन दुर्योधन स्वतःच्या सैनिकांना या भगवान श्रीकृष्णाला बेड्या ठोकायला सांगतो. आता तो भगवान श्रीकृष्ण किती विराट आहे बघा, त्याचं विराट स्वरूप किती मोठं आहे, तेवढंच विराट स्वरूप छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. म्हणून मी हा तुम्हाला दृष्टांत सांगितला. तर रामधारी सिंह दिनकर नावाचे राष्ट्रकवी आहेत हिंदीमधले, तर त्यांनी ह्या प्रसंगाचं वर्णन खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे. तर भगवान श्रीकृष्ण त्या दुर्योधनाला म्हणतायत, सुयोधनाला म्हणतायत की मी किती विराट आहे बघ, आणि मग मला बांधायला ये. ये देख गगन मुझ में लय है, देख पवन मुझ में लय है, मुझ में विलीन झंकार सकल, मुझ में है संसार सकल, अमरत्व फूलता है मुझ में, संहार झुलता है मुझ में, उदयांचल मेरा दीप्त भाल, भूमंडल वक्षस्थल विशाल, भुज परितबंध को घेरे है, मैनाक पेरुमुख मेरे है, दिखते जो ग्रह नक्षत्र निगर, सब है मेरे मुख के अंदर, दुर्ग हो तो दृश्य कांड देख, मुझ में सारा ब्रह्मांड देख, शतकोटि सूर्य शतकोटि चंद्र शतकोटि सरिसर सिंधु मद्र, जंजीर बनाकर सा देने, हा हा दुर्योधन बांध मुझे, हा हा दुर्योधन बांध मुझे. म्हणजे शतकोटी शतसूर्य हे सगळं माझ्या मुखामध्ये आहे. आणि जर मला बांधायचं असेल पहिल्यांदा ह्या शतकोटी सूर्य शतकोटी चंद्र आहेत, हे ग्रह तारे आहेत, ह्यांना पहिल्यांदा बांध आणि मग मला बांधायला ये. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र सुद्धा तितक्याच विराट स्वरूपाचं आहे. याचा एक दृष्टांत दुसरा आहे. जर तुम्ही कधी रायगडावरती गेला, रायगडावरती व्याडेश्वराच्या दरवाजामधून ज्यावेळी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळाकडे निघतो, त्याच्या उजव्या बाजूला एका शिलालेखामध्ये कवींद्र परमानंदांनी एक काव्यात्मक पद्धतीनं रायगडाचं वर्णन केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक असा दृष्टांत येतो की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो रायगड आहे त्याचं अस्तित्व कधीपर्यंत टिकणार आहे, तर त्या शिलालेखामध्ये असा उल्लेख आहे, यावत चंद्र दिवा करोत, म्हणजे जोपर्यंत हे चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचं अस्तित्व राहणार आहे. त्यामुळे इथल्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे दैवीतुल्यच होते असा मी युक्तिवाद प्रत्येक वेळी करतो.
आम्ही बनवलेले व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.